ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ. मिरज सांगली कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आज धार्मिक दर्शनाने प्रचाराची सुरुवात केली. उमेदवारांनी शनी मारुती मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर प्रचाराला प्रारंभ केला.
यानंतर हलवाई गल्ली, होळीकट्टा परिसर, जैन मंदिर परिसर तसेच ब्राह्मणपुरी भागात पदयात्रा काढत घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत शुभ आशीर्वाद मागितले. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केलं. यावेळी बोलताना युवा उमेदवार शिशिर जाधव यांनी प्रभागातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं आश्वासन मतदारांना दिले आहे. तसेच ब्राह्मणपुरी परिसर नेहमी स्वच्छ, सुंदर व सुव्यवस्थित ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील, असेही त्यांनी सांगितलं. या पदयात्रेत उमेदवार शिशिर जाधव, सिद्धी पिसे, रेखा भगत आणि शैलेश देशपांडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रचारादरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत विकासात्मक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादीचे पॅनल प्रमुख उद्योजक आणि पॅनल प्रमुख शरद जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.